घरगुती गॅसचे दर वाढत असतानाच डिझेल आणि पेट्रोल दरवाढीने उच्चांक गाठलाय. कोरोना महामारीने आधीच सर्वसामान्यांची अर्थव्यवस्था ढासळली आहे. अनेकांचे रोजगार बुडाले आहेत. खाद्यतेलाच्या किमती वाढल्या आहेत. या सर्व गोष्टींकडे लक्ष वेधत वाढत्या दरवाढीबाबत चिंता व्यक्त करणारे निवेदन राष्ट्रवादी शहर युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे व प्रदेश उपाध्यक्ष सचिन पिंगळे यांनी केंद्र सरकारने दरवाढीच्या माध्यमातून लुटमार सुरू केल्याचा आरोप केला.
आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीने आम्ही नाशिकमध्ये आंदोलन केलेलं आहे. पेट्रोल डिझेल केंद्र सरकारने जो आज हे केलेलं आहे की भडका केलेला आहे एकदम सर्वसामान्य नागरिक व युवकांना शाळेत कॉलेजला जायला किंवा कामावर जायला आज वाहनं वापरता येत नाही आहे. त्यामुळं आम्ही आज ते वाहनं ढकलत आणून व केंद्र शासनाच्या पेट्रोल डिझेल गॅस दरवाढीचा निषेध केलेला आहे.
नाशिक शहर आणि जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं हे जसं गॅस, पेट्रोल आणि डिझेल दरवाढीच्या विरोधामध्ये आहे, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आहे, तसंच सर्वसामान्य जो काही शेतकरी आजला नाजलेला शेतकरी प्रामाणिकपणानं या ठिकाणी आपापल्या शिवारामध्ये शेती करतोय. आज दुर्दैवानं जो काही अवकाळी पाऊस या ठिकाणी झाला, वारा असेल किंवा अवकाळी पाऊस असेल, याच्यामुळे द्राक्ष शेती असेल किंवा कांदा असेल, भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, याचं जे काही अतोनात असं नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा तातडीनं जिल्ह्यामध्ये पंचनामे झाले पाहिजेत. या संबंधाचं सुद्धा निवेदन आम्ही शहर आणि जिल्हा आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आज देतो आहोत.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, संतोष जगताप, संदीप खैरे, राहुल पाठक, अक्षय कहांडळ, चेतन कासव, संदीप गांगुर्डे आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.